लोक तुम्हाला चिल्लर समजतात कारण तुम्ही स्वतःला तसं दाखवता तुम्हाला या अकरा गोष्टींची गरज आहे लोक तुम्हाला चिल्लर समजतात लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे स्वतःची किंमत वाढवायची असेल चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं वा। असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा एक स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट काहीतरी कौशल्य असू द्या आजचा जमाना टेक्नॉलॉजीचा आहे पुढारलेला आहे तुमच्यामध्ये काळानुसार काय कौशल्य आहेत काय नवीन स्किल आहेत याकडे लोकांचे पटकन लक्ष जाते स्वतःमध्ये काहीतरी कौशल्य असू द्या आणि नसतील तर ती शिकून घ्या रोज स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करा काहीतरी नवीन शिका जेणेकरून लोकांचे तुमच्याकडे लक्ष जाईल आणि तुमची कौशल्य लोकांवर प्रभाव पाडतील आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण इतरांमध्ये उठून दिसत नाही वेगळे दिसत नाही म्हणून नेहमी नवीन कौशल्य आत्मसात करा दोन प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही परंतु छोट्या छोट्या कामांसाठी तुम्ही धावून जायला लागले तर तुमची किंमत कमी होते लोक तुम्हाला रिकामटेकडे समजायला लागतात नेहमी आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते तसेच माणसाचे देखील आहे समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमतही कमी होत जाईल इतरांना मदत नक्की करा पण स्वतःचा मान ठेवून तीन सर्वांसोबत प्रेमाने राहा तुम्ही इतरांशी प्रेमाने वागलात तर लोकही तुमच्याशी प्रेमानेच वागतील तुम्ही समोरच्याला मान दिला तर तुम्हालाही मान मिळेल आपण प्रेमाने अशी काही नाती जोडू शकतो ज्यामध्ये आपला कधीच अपमान होणार नाही प्रेमाने तुम्ही जग जिंकू शकता इतरांशी प्रेमाने वागणाऱ्या आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणाऱ्या व्यक्तीला सगळेजण मान ठेवतात भानखोर चिडचिड्या आणि दृष्टपणे वागणाऱ्या व्यक्तीला लोक कायम नाव ठेवतात आपल्या व्यक्तिमत्वात आपल्या स्वभावात इतरांबद्दल प्रेम काळजी आदर मान सन्मान असायला हवा हे एका साध्या आणि संस्कृत माणसाचे लक्षण आहे चार आपली कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सुखदुःख इतरांना सांगत बसू नका काही लोक आपल्या कमकुवत बाजूचा गैरफायदा घेऊ शकतात दुःख संघर्ष वाईट वेळ ही सगळ्यांच्याच आयुष्यात असते आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत संघर्ष हा आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा अविभाज्य घटक का आहे कारण संघर्षाशिवाय जीवनाला महत्त्व नाही आपला संघर्ष आपला वाईट काळ किंवा आपण कसे आणि किती दुःखात आहोत हे इतरांना सांगून आपलं दुःख कमी होत नाही किंवा त्यांचा काही फायदाही होत नाही उलट काही वेळा अशा गोष्टीवरून लोक आपली खिल्ली उडवतात चेष्टा करतात आणि आपली मजा घेतात आपली कमजोर बाजू लोकांना सांगून आपण आपल्यावर इतरांना कुरघोडी करण्यासाठी एक आयती संधी उपलब्ध करून देत असतो म्हणून कितीही दुःख येऊ दे आपली कितीही कमजोर बाजू असू दे ते इतरांना सांगत बसू नका आपल्या कमजोर बाजूला आपली ताकद बनवा एकदा का हे काम तुम्हाला जमले की बघा लोक तुम्हाला सलाम करायला मागे पुढे पाहणार नाहीत पाच कधीही कोणाला घाबरू नका भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल वाईट मार्गाला जात नसाल तर कोणालाही घाबरण्याची गरज नाही कारण तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील भित्रा आणि भेकड माणसाला कोणीही फारसे विचारत देखील नाही म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सत्य चांगल्या गोष्टींची साथ कधी सोडू नका सहा दिलेला शब्द कधीही मोडू नका लोकांना शब्द देण्या अगोदर नीट विचार करा विचार न करता राजकारणी लोकांसारखे पोकळ आश्वासने देऊ नका समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता वचन देता तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायलाच हवे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होईल हे कलयुग आहे आणि इथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोकच जास्त वावरतात फसवणूक करणारे जास्त मिळतात अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणे गरजेचे आहे तो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमी महत्वाचा आणि सन्माननीय असतो सात स्पष्ट आणि सडेतोड राहा एखादी गोष्ट किंवा विचार तुम्हाला पटला नाही तर मुद्देसूदपणे आणि स्पष्टपणे बोला अशा वेळी तुमच्या बोलण्यात नम्रपणा आणि आत्मविश्वास असावा स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखीन दाबण्याचा प्रयत्न करतात तुमचे मत नेहमी ठाम असू द्या आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही आपण स्वतःच्या मेहनतीनेच खातो म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू द्या कोणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा तुम्ही जेवढे घाबरून दबून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जाईल नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर भिडवून बोला तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक पुन्हा तुमच्या वाटेला जाणार नाही आणि तुम्हाला कमीही समजणार नाही आठ गबाळ्यासारखे राहणे बंद करा वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असता कसे यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला जास्त महत्त्व देणार आहे तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्याला तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्यात दिसण्याचे पडते स्वतःला स्वस्त निरोगी आणि नीटनेटके ठेवा नेहमी स्वच्छ कपडे घाला आपल्याकडे समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे कधीकधी लोक आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या जगात वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिले जाते सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही तर स्वतःला टापटीप आणि नीटनेटके ठेवा तेवढंही पुरेसं आहे नऊ वेळेची किंमत करा वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमवू शकतो पण गेलेली वेळ काही केल्या आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना वेळ दिलेली असेल तर त्यावेळी हजर राहा काही कारणास्तव जर हे शक्य नसेल तर तसे अगोदर कळवा वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधीच किंमत करत नाही आणि इतर लोकही वेळेचे काटेकोर पालन करणारी व्यक्ती लोकांना खूप आवडते अशा व्यक्तीचा समाजामध्ये नेहमीच मान राखला जातो दहा तुमचं जे काही क्षेत्र असेल व्यवसाय असेल नोकरी असेल त्यामध्ये यशस्वी व्यक्ती बना तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं काम सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्हायला हवी लोक तुमच्याकडे काय आहे ते बघत नाही तर तुम्ही किती यशस्वी आहात तुमचं स्टेटस काय आहे हे पाहतात म्हणून स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या एक यशस्वी व्यक्ती बनायचा प्रयत्न करा लोक आपोआपच मान देतील मान सन्मान हा मागून मिळत नाही किंवा तो कोणत्या दुकानातही मिळत नाही तो कर्तृत्वाने मिळवावा लागतो अकरा सर्वात महत्त्वाची आणि आजच्या घडीला तंतोतंत लागू पडणारी गोष्ट म्हणजे पैसा पैसा आहे तर माणसाला मान आणि इज्जत आहे तो काळ गेला जेव्हा पैशाला नाही तर माणसाला किंमत होती आजच्या काळात माणसाला नाही तर पैशाला किंमत आहे तुमच्याकडे पैसा असेल तर त्याचा माच करू नका पण लोकांना दिसेल एवढा पैसा नक्कीच कमवा खरं तर या सर्व गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहेत पण आपण त्या विसरतो आज स्पर्धेच्या युगात धावताना माणूस चांगल्या गोष्टी विसरत चालला आहे परंतु या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या अकरा गोष्टी तुम्ही विसरला तर लोकही तुम्हाला हळूहळू विसरून जातील मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा अशाच नवीन व्हिडिओसाठी किंवा माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद मंडळी